सुरुवातीलाच बातमी Vasant More यांच्या संदर्भात. Vasant More यांनी मनसे सोडल्यानंतर वंचितमध्ये प्रवेश केला होता आणि आता Vasant More हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला जात आहेत. त्यामुळं Vasant More मनसे वंचित आणि त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करणार का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर Vasant More हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला जात आहेत, त्यावरून आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Vasant More हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. आपल्यासोबत स्वतः Vasant More हे जोडलेले आहेत. वसंत मोरेजी, तुम्ही आता उद्धव ठाकरे यांच्या भेटीला जाताय, मात्र भेटी अगोदरच चर्चा रंगू लागलेली आहे की तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करणार का? नेमकं या भेटीचं प्रयोजन काय?
आज मला माननीय संजय राऊत साहेबांनी उद्धव साहेबांना भेटीसाठी बोलवलंय, त्यामुळे मी आज आता मातोश्रीला चाललोय.
हम्म
पुण्यातील काही स्थानिक पदाधिकारी सुद्धा शिवसेनेचे आहेत माझ्यासोबत.
हम्म
आम्ही आज एक भेटीसाठी चाललोय.
आगामी विधानसभेची
त्याच्यानंतर ना काय पुढचं असेल तर साहेब ठरवतील.
जी बोला बोला.
पुढे काय आहे ते दुपारी साडेबारा एक नंतर ठरेल.
बरं, पण तुमच्या मनात काय आहे? जर उद्धव ठाकरे यांच्याकडून किंवा संजय राऊत यांच्याकडून तसं बोलावणं आलेलं आहे आणि त्यांनी जर पक्षामध्ये प्रवेश करा असं म्हटलं तर तुमचं उत्तर काय असणार आहे?
दुपारी साडेबारा नंतर ठरेल ते सगळं. बारा साडेबाराला मला साहेबांनी बोलवलंय.
बर
माझं वास्तविक आता मागच्या आठवड्यामध्ये माझी मीटिंग होती, परंतु अधिवेशन चालू असल्यामुळे मला काही भेटता आलं नाही.
बरं
पण आज साडेबाराला बोलवलंय.
बरं लोकसभा निवडणुकीच्या अगोदर सुद्धा तुम्ही अशा अनेक नेत्यांच्या भेटी घेतल्या होतात, नंतर शेवटी वंचितमधून तुम्ही लोकसभा निवडणूक लढला होतात.
मान्य
आता तुम्ही सांगताय की साडेबारा एकला काय असेल तो निर्णय होईल, मात्र जो काही निर्णय असेल त्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा वस प्रकाश आंबेडकर यांची भेट घेणार का?
मी साहेबांची भेट घेतलेली, आंबेडकर साहेबांची.
बरं,
आंबेडकर साहेबांची भेट मी बऱ्याच दिवसापूर्वी घेतलेली आहे.
हम्म हम्म
त्यांच्यासोबत बोललो मी आणि काय जे काही चर्चा मला करायची होती मी साहेबांसोबत केली.
ठीक आहे. तर साडेबारा एक वाजेपर्यंत वाट पाहूया. धन्यवाद वसंत मोरेजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर Vasant More हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला जात आहेत. मनसे सोडून आता Vasant More हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणार का अशी मात्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे.